Please wait. Downloading member details. Please place finger on scanner.
शेतकरी बांधवांनो आणि माझ्या तमाम नागरिकांनो, नमस्कार. मी वैशाली. तुमच्या घरात रेशन कार्ड आहे का? सरकारकडून मिळणाऱ्या स्वस्त धान्याचा तुम्ही लाभ घेता का? मग ही बातमी तुमच्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाची आहे, कारण तुमच्या एका छोट्याशा कामाअभावी तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं आणि तुमच्या हक्काचं धान्य मिळणं थांबू शकतं. सरकारने एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो काय आहे, चला अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर बातमी आहे रेशन कार्ड eKYC बद्दल. सरकारने आता सर्व रेशन कार्ड धारकांसाठी eKYC करणं बंधनकारक म्हणजेच अनिवार्य केलं आहे. पण घाबरण्याचं कारण नाही. ज्यांना हे काम वेळेत करता आलं नव्हतं, त्यांच्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. सरकारने यासाठीची मुदत वाढवली आहे. आता तुम्ही 31 जुलै 2025पर्यंत तुमचं रेशन कार्ड eKYC पूर्ण करू शकता. म्हणजेच तुमच्याकडे आता साधारणतः 10 दिवसांचा वेळ शिल्लक आहे. त्यामुळे अजिबात उशीर करू नका. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, समजा तुम्ही eKYC केलं नाही तर काय होईल? नीट ऐका. जर तुम्ही दिलेल्या मुदतीत eKYC केलं नाही, तर तुम्हाला मोठ्या अडचणी येऊ शकतात. पहिलं म्हणजे तुम्हाला रेशन दुकानातून धान्य मिळणार नाही. दुसरं, तुमचं नाव सरकारी यादीतून काढलं जाऊ शकतं. आणि तिसरं आणि सर्वात गंभीर म्हणजे तुमचं रेशन कार्ड निष्क्रिय म्हणजेच बंद केलं जाऊ शकतं. मग आता हे eKYC करायचं कुठे आणि कसं? हे काम करण्याचे दोन सोपे मार्ग आहेत. पहिला आणि सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या जवळचं रेशन दुकान. तुम्हाला फक्त तुमचं आधार कार्ड घेऊन तुमच्या नेहमीच्या रेशन दुकानात जायचं आहे. तिथे दुकानदाराला सांगा की तुम्हाला eKYC करायचं आहे. ते तुमचा आधार नंबर टाकून मशीनवर तुमचा अंगठा घेतील आणि तुमचं KYC 2 मिनिटात पूर्ण होईल. दुसरा मार्ग आहे मोबाईलवरून. जे मोबाईल वापरतात ते मेरा eKYC नावाचा ॲप डाउनलोड करूनही हे काम करू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, eKYC करण्यासाठी तुमचा आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डशी लिंक असणं खूप गरजेचं आहे. जर ते लिंक नसेल तर तुम्ही rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवर जाऊन किंवा थेट जवळच्या शिधावाटप कार्यालयात जाऊन ते लिंक करू शकता. थोडक्यात सांगायचं तर वेळ घालवू नका. 31 जुलैची वाट न पाहता आजच तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जा आणि आपलं eKYC पूर्ण करून घ्या. यामुळे तुमचं रेशन कार्ड सुरक्षित राहील आणि तुम्हाला स्वस्त धान्याचा लाभही मिळत राहील. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे तुमच्या ओळखीच्या प्रत्येकापर्यंत नक्की पोहोचवा. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.